एचएमपीव्ही रुग्णांसाठी सतर्कता म्हणून शासकीय रुग्णालयात काही खाटा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत.
चीनमध्ये पुन्हा एकदा कोरोना व्हायरसप्रमाणे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस जलद गतीनं पसरत आहे. चीनमध्ये या व्हायरसनं देशभरात कहर वाढवल्यानंतर सोलापुरात या व्हायरसपासून बचावासाठीच्या उपाययोजना म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात काही कॉट्स अशा बाधित रुग्णांकरता आरक्षित ठेवण्यात आल्याची माहिती रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली आहे.
पिडियाट्रिकसाठी 2 बेड आणि 2 बेड ॲडल्टसाठी ठेवलेले आहे. जर यदाकदाचित जर पेशंटची संख्या वाढली तर आम्ही ते वाढवण्यात येतील. आणि आजच्या जे आम्हाला मंत्री महोदयांनी निर्देश दिले की सगळ्यांनी मिळून या आजारासाठी फाईट केलं, फक्त घाबरू नका, कारण जे काही आम्ही लिटरेचर आतापर्यंत वाचलेलं आहे की असं गंभीर रुग्ण होत नाहीये. त्यामुळे पण आपण एक बेसिक काळजी घेतली पाहिजे की रोज व्यायाम करा, नंतर चांगलं जंक फूड टाळा, व्हिटॅमिन सीच्या गोळ्या जर मिळाल्या तर घ्या किंवा चांगली फळं खा आणि गर्दीच्या ठिकाणी टाळा. शक्यतो हॉस्पिटलमध्ये येणार असाल तर आपणही मास्क लावा, मी मास्क लावा. आणि आपल्याला जर सिम्पटम आले, सर्दी पडसं खोकला झाला चुकून, तर डॉक्टर सांगून आपण आपल्या घरात वेगळे राहा, जेणेकरून आपण दुसऱ्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ नका. एवढ्या जर माफक गोष्टी जर नक्कीच पाळल्या तर आपण या आजाराला चांगल्या प्रकारे सामर्थ्याने तोंड देऊ शकतो.
एचएमपीव्ही या नव्या व्हायरसची लक्षणं ही जवळपास कोरोनासारखीच आहेत. ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा श्वसनासंबंधित आणि इतर कोणताही व्हायरसप्रमाणे आहे. या व्हायरसमध्ये सर्दी खोकलासारखी सामान्य फ्लूची लक्षणं आढळतात. तेव्हा अशी लक्षणं आढळल्यास जवळच्या शासकीय रुग्णालयाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केलं आहे.